मराठी में.
आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आज जगभरात उत्साहात साजरा होत आहे. अनेक ठिकाणी यानिमित्त योगाभ्यास तसंच सुदृढ आरोग्यासाठी जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वतःसाठी आणि समाजासाठी योग ही यंदाच्या योग दिवसाची संकल्पना आहे. योग दिनाचा मुख्य कार्यक्रम श्रीनगर इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अठराव्या लोकसभेचं अधिवेशन सुरू करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाजपचे खासदार भर्तृहरी महताब यांची लोकसभेचे हंगामी अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली. येत्या सोमवारपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट पीजी परीक्षेची प्रश्नपत्रिका आणि आदर्श उत्तरपत्रिका प्रसिद्ध करण्याचे निर्देश राष्ट्रीय परीक्षा मंडळाला द्यावेत अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं काल राष्ट्रीय परीक्षा मंडळ एन बी ई आणि मेडिकल काउन्सिलिंग कमिटीला नोटीस जारी केल्या. राज्यातल्या पांढऱ्या शिधापत्रिकाधारक कुटुंबांना आता महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी पांढऱ्या शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करण्याचे आदेश अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागानं काल सर्व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे राज्यातल्या लाखो पांढऱ्या शिधापत्रिकाधारक कुटुंबांसाठी आरोग्य सुविधा मोफत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य धोरण प्रकरणी दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. एक लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर हा जामीन देण्यात आला आहे. केजरीवाल यांना या प्रकरणी एकवीस मार्च रोजी अटक करण्यात आली होती. जागतिक योग दिवस आज साजरा होत असून नागपूर आकाशवाणीच्या प्रांगणात आज शपथ घेऊन आणि योगासनं करून योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी योग अभ्यासक प्रवीण डबली यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. नागपूरच्या सोनेगाव इथल्या वायुदलाच्या कार्यालयात देखील योग दिन साजरा करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.